आणि विशेष म्हणजे दादा, मला एक आवर्जून सांगायचं आहे, आपल्याला पक्षापेक्षा आपल्याला जात महत्वाची आहे, आपल्या जातीवर होणारा अन्याय महत्वाचा आहे. पक्ष हा कोणताही समाज हितासाठी जातो, देश हितासाठीच असतो. असा कोणता पक्ष नाही की आमदार असेल, खासदार असेल किंवा नगरसेवक असेल, त्या भागातला तो आपला पाईक असतो आपल्या प्रगतीसाठी. मग त्या ठिकाणी सुशोभीकरण असेल, आपले काही स्थानिकचे प्रॉब्लेम असेल, त्यासाठी तो आपला पाईक असतो. त्यामुळे आपण दिलेल्या शब्दाचे आम्ही पाईक आहोत आणि राहणार, याच्या बाबतीत कसल्याच मनामध्ये आमच्या शंका नाही. सतीश दडे साहेबांचं आज बोलावं हे त्यांचं मनातून होतं, मला बी बोलावं असं वाटलं. ग्रुपवर चालतं त्या लोकांची चूक नाही ना, ग्रुपवर बोलणारे बोलणारच आहेत, त्यांच्या संघटना छोट्या मोठ्या आहेत, मोठा संघ आहे, ह्यांना दादांना किंवा कोळी महासंघाला बोलल्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळणार आहे म्हणून ते बोलत असतील. आपण त्याला समर्थन आहोत दादा. आपण कामं केलेत, लोकांचे कामं केलेत, भले बी आपल्याकडनं कामं काही जे कास्ट व्हॅलिडिटी आणि सर्टिफिकेटचे कामं राहिले असतील, रेंगाळले असतील, पण छोटे मोठे आपण कामं केलो, घराघरात पोहोचलो आपण, छोटा छोटा. आणि दादाकडे कोणती लाईन नाही अशी की ह्याला फोन करा त्याला फोन करा. दादाला कोणत्याही कार्यकर्त्यानं फोन केला आणि समाजातल्या कोणत्याही भावाने केला तर दादा फोन उचलता. रात्री 11-12 असतील, 12 असतील, केव्हाही असा. आणि दादाला जर फोन उचलला नाही तर कॉलबॅक हा दादा जरूर करतात, ह्याची आम्हाला शाश्वती आहे. दादा रक्तनात्याचा तुम्ही GR काढताय ना ते एकदम ओके, पण आमचं असं म्हणणं 1950चा जो पुरावा मागताना हे पहिले आम्हाला पाहिजे, तो पहिले पाहिजे आम्हाला. 1950चा पुरावा जो आहे तो आम्हाला महत्वाचा आहे. आमची अडचण नेमकी तिथंच आहे दादा. त्या पडताळणी समितीमध्ये तुम्हाला दादा अनेक दुसरे सांगतो, पडताळणी समितीमध्ये जर मी बुधवारे आहे, माझं नाव Madhav Budhware आहे, जर माझ्या रक्तनात्यामधला म्हणजे बुधवारे नावाच्या जाती जमातीमधला आमच्या जातीमधला जर कोणाचा भावाचा बुधवाराचा जर इनव्हॅलिड प्रमाणपत्र केलं तर आम्हाला पण नोटीस येते की तुमची का फेरतपासणी होऊ नये. म्हणजे आमचे 2014 पासून म्हणजे 11 पासूनचे प्रकरण पेंडिंग आहेत. आमचा बांधव इथं म्हणजे शिक्षण घेऊ शकत नाही, जे नोकरी आहे तो व्यवस्थित झोपू शकत नाही, त्याला झोपच येत नाही, रोज एक नवीन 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 त्याला परिपत्रक येत आहे. त्या ठिकाणी ते पुनर्तपासणी करताय दादा, ह्याच्यावर पण आपल्याला काम करावं लागेल. आणि 2014 पासून 2011 पासून आमचं एकही प्रकरण ह्या औरंगाबाद कमिटीने दिलेलं नाही, एकही प्रकरण दिलेलं नाही, निकालीच काढले नाहीत. प्रभू रामचंद्राचं यांना मंदिर बांधता येतं आणि आमचा वनवासाला पाठवता काय? प्रभू रामचंद्राचा वनवास 11 14 वर्ष होता, आमचा किती वर्षाचा आहे आमचा सांगा ना तुम्ही हे तरी. देवेंद्र फडणवीस विसरले का जाता का देता मोर्चाचं विसरले का मला सांगा दादा. आपण कोण्या गोष्टीत कमी आहोत? तुम्हाला सगळं दिलं ना आम्ही, काय नाही दिलं, मतदान दिलं, तुम्ही निवडून आले, मग दिलेल्या आश्वासनाची पूर्तता का करत नाही तुम्ही? तुम्ही मंदिर बांधू शकता, GST करू शकता, एका दिवसात नोटबंदी करू शकता, आणि कोळ्याचा प्रश्न का नाही सोडायचा तुम्ही?
का आमचं मतदान पाहिजे ना तुम्हाला? इलेक्शन आलं की तुम्हाला का आम्ही आठवतो? हा दादा, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, आम्ही तुमच्या एक संधी देऊन बघू. मी आता सांगालो, मी एक संधी आम्ही सगळे मिळून देऊ, पण येणाऱ्या लोक विधानसभेमध्ये जर ह्यांनी आपल्याला न्याय नाही दिला तर आताच अभंगराव होते, आमचे जळगावचे लोक आहेत, आपण आपल्या तालुक्यामध्ये आपले उमेदवार उभा करू, काय उभा करू, यांच्या विरोधात आपण गेल्याशिवाय जमणार नाही. अरे ज्यांना आरक्षण नाही त्यांना आरक्षण देता आणि आम्हाला का आरक्षण देत नाही तुम्ही? अरे आमच्या हक्काचं आहे ना, आमच्या हक्काचं आहे ना. कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी दुसरी माझी मागणी आहे, कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी सुद्धा आम्हाला छेडलं जातं. ते एसडीओ आमचं नाकारतं, एसडीओ नाकारतं हो का? आमचं एसडीओ नाकारल्यानंतर तुमच्या माहितीसाठी आम्हाला कोर्टात जावं लागतं. कोर्टात जायसाठी दादा 25 ते 30 हजार रुपये लागतात. म्हणजे सर्वसामान्य गोर गरिबांना त्याची पायरी चढलीच नाही पाहिजे आणि त्याला त्या गरजा आहेत त्या भेटल्या नाही पाहिजे. हे षडयंत्र नाही दादा, आपण कमी आहोत, आपण असं मतदान करून नाही, त्यांना आपली मतदानाची ताकद जोपर्यंत दाखवणार नाही आणि आपण जोपर्यंत प्रवाहाच्या विरोधात काम करणार नाही तोपर्यंत आपण ह्यांना सबक शिकवणार नाही, तोपर्यंत हे आपल्या पुढे झुकणार नाही. नेटवर्कच्या माध्यमातून ती योग्य बोलताय, पण काय होतं दादा माहित आहे का की बोलून उपयोग नाही. आपण जर हा त्यांना GR जर त्यांच्या जनतेमध्ये पसरवला किंवा हे केला तर कोणती संघटना राहणार नाही. दादाने कधी आपल्याकडून 1 रुपया घेतला कोणता लढा लढण्यासाठी? कोर्टामध्ये लढा लढण्यासाठी 1 रुपया घेतला का? पण मराठवाड्यामध्ये अशा संघटना आहेत त्या पैसे घेऊन काम करतात. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण बीजेपी सोबत आहोत, बीजेपी सोबत राहू, बीजेपीला इमाने इतबाराने मतदान करू. पण आमचा जर प्रश्न नाही सुटला तर तुम्हाला पाडायचं पण काम आम्हीच करू.